संभाजीराव माने कॉलेजच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरास मलिग्रे इथं प्रारंभ. विद्यार्थ्यांनी गाव परिसराची श्रमदानातून केली स्वच्छता. राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं शिबिराचं आयोजन. गडहिंग्लज येथील संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं उद्घाटन आजरा तालुक्यातील मलिग्रे इथं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी आजरा कारखान्याचे माजी संचालक सुरेश रेडेकर होते. शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष दिग्विजय कुराडे आणि मुंबई महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी अशोक तरडेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले यांनी केलं. या कार्यक्रमात ॲडव्होकेट कुराडे, श्री तरडेकर, माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य समीर पारदे, माजी सरपंच अशोक शिंदे, सुहास जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. श्री रेडेकर यांनी अध्यक्षीय भाषण केलं. तंटामुक्त अध्यक्ष संजय बुगडे, उपसरपंच सुरेखा तरडेकर, ग्रामपंचायत सदस्या कल्पना बुगडे, पोलीस पाटील मनोहर सावंत, रवळनाथ दूध संस्थेचे चेअरमन शिवाजी कागिनकर यांच्यासह ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, तरुण मंडळ, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक संजय कांबळे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक MS घस्ती यांच्यासह स्वयंसेवक, स्वयंसेविका उपस्थित होते. प्राध्यापक प्रियांका जाधव यांनी सूत्रसंचालन केलं. आभार सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापिका गीता देसाई यांनी मानले. दरम्यान विशेष श्रमदानाचं उद्घाटन सेवानिवृत्त पोलीस शंकर बाळू नेसरीकर, शिवाजी लक्ष्मण नेसरीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटनानंतर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवक स्वयंसेविकांनी गावातील शाळा, दवाखाना, हायस्कूल परिसर तसंच गावातील गल्ल्यांमधील स्वच्छता केली.